नागपूरमध्ये आता फिल्म सिटी उभी राहणार आहे. रामटेकजवळ 158 एकर जागा दिली जाणार आहे. मंत्री आशिष शेलार यांनी ही महत्त्वाची माहिती दिली आहे. नागपूर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये एक बैठक पार पडली. जागा हस्तांतरणाचा प्रस्ताव आगामी 15 दिवसांमध्ये जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर केला जाणार असल्याची ही माहिती कळतीये. नागपूरमधून एक महत्त्वाची घडामोड येतेय. नागपूरमध्ये आता फिल्म सिटी उभी राहणार आहे आणि त्यासाठीची तयारी सरकारची सुरू झाली आहे. जागा हस्तांतरणाचा प्रस्ताव हा आगामी 15 दिवसामध्ये येईल असं सांगण्यात येत आहे.
आज नागपूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सन्माननीय आशिष जयस्वालजी आणि आमचे जिल्हाधिकारी, फिल्म सिटीचे अधिकारी, महसूल आणि सांस्कृतिक कार्य विभागाचे अधिकारी अशांची संयुक्त बैठक होऊन या ठिकाणी 128 एकर रामटेकजवळ जी जागा विदर्भाच्या भागामध्ये सुद्धा चित्रपट निर्मितीला चालना मिळावी यासाठी फिल्म सिटीला या ठिकाणी जागा देण्याच्या संदर्भातली चर्चा झाली. 3 निर्णय त्यामध्ये महत्त्वाचे झाले. महसूल विभागाकडून जिल्हाधिकारी सांस्कृतिक विभागाकडे 128 एकर जागा हस्तांतरित करण्याचा प्रस्ताव 15 दिवसामध्ये त्या ठिकाणी आता गती दिली जाईल.